असा हा झणझणीत असा व चमचमीत असा chicken खरडाची रेसिपी आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर पाहता क्षणी खाऊ वाटणारा हा chicken खरडा करण्यासाठी तर सोपा तर आहेच, पण तेवढ्याच चविष्ट व चमचमीत असा लागणार आहे. तर अगदी साधी सोपी पद्धत आहे, तर छान असा हा लागतो. तर तेच तेच मसाल्यातलं chicken खाऊन कंटाळा आला असेल तर नक्कीच हा chicken खरडा करून पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. तर इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी खोबरं घेतलेलं आहे. त्यानंतर पाच ते सहा लसूण पाकळ्या, थोडंसं आलं व कोथिंबीरीच्या भरपूर अशा काड्या व कोथिंबीरही घेतलेल्या आहे व हिरव्या मिरच्या तुमच्या आवडीनुसार तुम्ही ते कमी जास्त करून घ्यावं. पाणी ओतून छान असं बारीक करायचं. तेलामध्येही आपण तयार करून घेतलेलं हिरवं वाटण आहे तर ते टाकून घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये अगदी थोडीशी हळद, धने पावडर टाकून छान असे मिक्स करून घ्यायचे. तर मसाला छान असा परतवण्यासाठी आळणी रस्सा असतो तर तो इथे मी एक पळीभर ओतलेला आहे व त्यामुळे छान अशा आपल्या भाजीला टेस्टही येते. परतल्या तेल सुटेपर्यंत परतल्यानंतर आपण जे chicken शिजवून घेतलेलं आहे तर ते या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला जर यामध्ये वाळ भाजून कांदा घालायचा असेल वाटणामध्ये तरीही घालू शकता किंवा मग असेही खूप छान असं chicken लागतं. तर छान असं मिक्स करून घ्यायचं. तर पाच ते दहा मिनटं परतल्यानंतर तयार झालं आपलं अगदी झणझणीत व चमचमीत असं टेस्टी असं chicken खरडा. तर रेसिपी अगदी साधी आहे व सोपी आहे, पण खायला तेवढी जबरदस्त दस्त लागते. तर नक्कीच करून पाहावं. रेसिपी केल्यानंतर कशी झाली ते मला सांगायला नक्की विसरू नका. तर चला तर मग भेटूया छान अशा आपल्या एका नवीन अशा चमचमीत व चटपटीत व झणझणीत अशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.